आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा 140वा स्थापना दिवस. या निमित्तानं दिल्लीतल्या इंदिरा भवन इथं आयोजित मुख्य ध्वजारोहण सोहळ्यात काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, संसदीय पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह पक्षाचे इतर वरिष्ठ नेते उपस्थित होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं नेहमीच देशातील जनतेच्या कल्याणासाठी, सक्षमीकरणासाठी आणि सर्वसमावेशक विकासासाठी काम केलं आहे, असं खरगे यावेळी म्हणाले. याप्रसंगी खरगे यांनी समाजमाध्यमांवर काँग्रेसचा गौरवशाली इतिहास उलगडणारी एक ध्वनिचित्रफीत प्रसारित केली. राज्यातही मुंबईतल्या टिळक भवन इथं पक्षाचा स्थापना दिन साजरा करण्यात आला. काँग्रेसचा विचार हा या मातीतील विचार आहे, त्यामुळे काँग्रेस पक्षाचा DNA आणि भारताचा DNA एकच आहे, असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यावेळी म्हणाले. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित